सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा मे दोन हजार पंचवीस शनिवार. आजच्या दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये हवामान खात्याने जोरदार अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, काल रात्री देखील राज्यात बऱ्याचशा भागांमध्ये अवकाळी पाऊस झाला. त्याचप्रमाणे लगेच आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील वातावरण पुन्हा एकदा बदलणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रातील खानदेशातील या परिसरामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, अहवा, साक्री, पारोळा, चाळीसगाव, मनमाड, सिल्लोड या परिसरामध्ये, श्रीपूरच्या भागात देखील, सेंधवा, बडवानीच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात आज लगेच दुपारनंतर झालेली बघायला मिळेल. तसेच कोकणात देखील काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज होऊ शकतो. हवामान खात्याने कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांना पावसाचे अलर्ट दिले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये लगेच आज येत्या काही तासांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अवकाळी पावसामध्ये विजांचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शेतकरी मित्रांनी विजांपासून आपली स्वतःची व प्राणी मात्रांची दक्षता घ्यावी, संरक्षण करावे. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील आपण या ठिकाणी पाहू शकता पुण्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागात देखील आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला बघायला मिळेल. अहमदनगर आणि सोलापूरच्या भागात मात्र दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल, तर सायंकाळी आणि रात्री ढगाळ हवामान निर्माण होईल. काही भागात वादळी वारा देखील सुटेल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता या परिसरात असणार नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस तोही भाग बदलत या परिसरामध्ये होऊ शकतो. इकडे मराठवाडा आणि विदर्भाचा अंदाज पाहायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये दुपारनंतर वातावरण बदललेले आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाड्यात देखील आज रात्रीपर्यंत बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो असा इशारा नुकताच देण्यात आला आहे. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात देखील आपल्याला आज ढगाळ वातावरण दुपारनंतर निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र विशेष करून सायंकाळी आणि रात्री दरम्यान विदर्भातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात असणार नाही, मात्र हलका पाऊस नाकारता येत नाही. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर आजपासून पुढील पाच दिवस राज्यात अवकाळी पावसाची शक्यता असणार आहे. हवामान खात्याने राज्यात ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहेत, त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी. आणि यावर्षी मान्सून देखील वेळेआधीच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा पावसाळा देखील चांगल्या दर्जाचा असेल. ही बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची आहे. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.